नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, शुक्रवारी आणि शनिवारी पिठोरी दर्श अमावस्या आलेली आहे, श्रावणी अमावस्या आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला खास आपल्याला उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यातील खूप सारे संकटे चालू असतील किंवा जे काही या दिवशी आपण चौसष्ट योगिनींची पूजा करत असतो किंवा ज्योतीची पूजा करत असतो, त्याचबरोबर आपल्याला पिठोरी अमावस्या आल्यामुळे आपल्याला या दिवशी काही उपाय किंवा seva करायची आहे, त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, श्रावणी अमावस्या म्हणजेच दर्श पिठोरी अमावस्या ही शुक्रवारी बारा वाज सॉरी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी सकाळी चालू होत आहे. शुक्रवारी ते शनिवारी सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी अमावस्या ही संपत आहे. तर आपल्याला अमावस्येच्या seva ह्या सर्व काही आपल्याला शुक्रवारीच करायच्या आहेत. बघा, उगवती अमावस्या जरी शनिवारी असेल तरीसुद्धा आपल्याला या दिवशी म्हणजेच जरी तुम्हाला काही कारणाने शक्य नसेल झाले शुक्रवारी seva करणं, तरी तुम्ही अमावस्या संपवायच्या आत तुम्ही शनिवारी seva करू शकता, उपाय करू शकता. तर बघा, उपाय काय करायचे आहेत, तर सर्वप्रथम तुम्हाला या दिवशी काही उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यातील खूप सारी संकटे असतील किंवा जे काही आपल्या आयुष्यात अडचणी चालू असतील तर त्या दूर होण्यासाठी. आणि हा महिना खरंच श्रावण मासातील श्रावण मास खरंच खूप पवित्र मानले गेलेला आहे आणि श्रावणातली ही दर्श पिठोरी अमावस्येला सुद्धा तेवढंच खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, तर अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे आणि तुम्हाला हे पंचगव्य आहे तर ह्यानी तुम्हाला पाण्यात टाकून अंघोळ करायची आहे. तर बघा, ह्यामध्ये पंचगव्य का म्हटलं जातं, तर गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप हे सर्व एकत्र करून जेव्हा आपण ह्यानी स्नान करतो तर जे काही आपल्या मनात निगेटिव्ह विचार येत असतील किंवा आजारपण वारंवार येत असेल तुमच्या घरात किंवा एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, मनशांती नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही जर ह्या पंचगव्याने जर तुम्ही अंघोळ करत असाल रोज किंवा जरी नाही जमलं रोज तरी अमावस्येच्या दिवशी जसं आपण उटणं लावतो अंगाला त्या पद्धतीनं जरी लावलं किंवा पाण्यात एकदम छोट थोडंसं पंचगव्य टाकून जरी तुम्ही अंघोळ केली तरीसुद्धा तुम्हाला खूप सारा फरक जाणवेल. आणि या दिवशी आपल्याला काही seva उपायसुद्धा करायचे आहेत. तर बघा, या दिवशी तुम्हाला सर्व घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा, लगेचच गणपती बाप्पा पण त्यांचं पण आगमन होत आहे, गौरी गणपती येत आहेत, त्यामुळे सर्वजण घरातील साफसफाई वगैरे करणारच आहेत. पण अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही घरातली दरिद्रता अलक्ष्मी जर बाहेर काढली तर नक्कीच या दिवशी तुमच्या घरात लक्ष्मीचा वास होणार आहे, लक्ष्मीचा वास घरात राहणार आहे. तर बघा, तुम्हाला या दिवशी अमावस्येच्या दिवशी घरातले सर्व काही जाळ्या वगैरे काढायच्या आहेत, घर स्वच्छ करायचं आहे. किचन वटा वगैरे जिथं अन्नपूर्णा मातेचा वास असतो किंवा अग्निदेवतेचा वास असतो तर ते किचन तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, धुवून घ्यायचं आहे. तिथली सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे अन्नपूर्णा मातेची. किचन म्हणजेच गॅस शेगडीची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपला जो मेन डोर आहे तर तो सुद्धा पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचा आहे. बघा, खडं मीठ, हळद आणि गोमूत्र त्यांनी आपल्याला आपला मेन दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जे काही आपल्या खिडकी आहेत किंवा स्लायडिंग आहे तर ते सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आपल्याला. आपली लादीसुद्धा आपल्याला खडा मीठ, गोमूत्र आणि हळद ह्यांनी स्वच्छ पुसून घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्या घरातली पहिली दरिद्रता बाहेर गेली पाहिजे. तर ह्या seva म्हणजेच हे उपाय आपल्याला या दिवशी सर्वप्रथम करायचे आहेत. आणि त्यानंतर ना आपल्याला जे काही आपली देवघर असेल तर ते सुद्धा स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा, आपण रोज फक्त देवाची पूजा करत असतो पण क कधीमधीच आपण पूर्ण देवघर स्वच्छ करत असतो. त्यामुळे जर अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही देवघर स्वच्छ करत असाल तर तेवढंच एक पॉझिटिव्हिटी बघा आपल्या घरात येते. किंवा बघा, आपण जर घर टापटीप ठेवलं किंवा स्वच्छ जर ठेवत असाल तर नक्कीच आपल्याही मनात तेवढा म्हणजे सकारात्मकता येते, एक ऊर्जा येते तेवढी की आपण म्हणजे घर स्वच्छ केलं आणि बघायलाही आपल्याला छान वाटत असतं आणि मनात देखील आपण आनंदी राहिलो की घर देखील सर्व काही सकारात्मक वाटायला लागतं, सर्व काही कामे झाल्यासारखे आपल्याला म्हणजे कामे सर्व काही होत आहेत असं वाटायला लागतं. आणि मेन म्हणजे की घर जेवढं स्वच्छ असतं तेवढंच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदते जर तुमचं घर स्वच्छ असेल तर. त्यामुळे नक्कीच अमावस्येचा दिवस घरातील दरिद्रता बाहेर काढण्यासाठी, अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी आणि घरात लक्ष्मीचा वास अखंड राहण्यासाठी आपल्याला अमावस्येचा दिवस खरंच खूप प्रभावी मानला गेलेला आहे. तर त्यानंतर ना बघा, आपले देव देवसुद्धा आपल्याला पंचामृताने किंवा जे काही तुम्ही पावडर यूज करत असाल तर त्यांनी आपल्याला देवसुद्धा स्वच्छ करून घ्यायचे आहेत. या दिवशी देवाची पूर्णपणे पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर बघा, या दिवशी आपण शुक्रवारी ज्योतीची सुद्धा पूजा करणार आहात आणि जे काही संस चौसष्ट योगिनी आहेत त्यांची सुद्धा आपण पूजा करणार आहोत. तर ती सेवासुद्धा खूप प्रभावशाली आहे. मुलांच्या संततीच्या बाबतीत जे काही अडचणी आहेत किंवा दीर्घायुष्यासाठी, स्वसंरक्षणासाठी सुद्धा आपण ही seva करू शकतो. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर ना आपल्याला एक काम करायचं आहे की जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सु तुम्हाला सांगितलं होतं, आता खूप सारे असं झालेलं आहे की वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत किंवा खूप साऱ्या काही ना काही गाडींचा अपघात होणं ह्या असल्या घटना आपल्याला ऐकायला भेटत आहेत. तर बघा, तुमच्याही गाडीचा वारंवार अपघात होत असेल तर तुम्हाला या दिवशी अमावस्येच्या दिवशी जे काही तुमच्या गाड्या असतील, फोर व्हीलर असू दे, टू व्हीलर असू दे, तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये सुद्धा जर तुम्ही गोमूत्र, खडं मीठ, हळद टाकून जर गाडी स्वच्छ करत असाल तर अतिउत्तम. ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ना आपल्याला आपल्या गाडीची पूजा करायची. बघा, प्रत्येक अमावस्येला जो कोणी व्यक्ती आपल्या गाडीची पूजा करतो, आपल्या लक्ष्मीची पूजा करतो किंवा गाडीचा उतारा करतो, त्याचा कधीही अपघात होत नाहीत. आणि एक सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असताना तर तुम्ही या टायमिंगमध्ये बघा, आपण फालतूच्या गप्पा मारत बसतो गाडीवरती, आपलं गाडीवरती लक्ष लागत नाही. पण त्याच ह्यांनी जर तुम्ही एक मंत्र तुम्हाला सांगते की तो मंत्र म्हणत जर तुम्ही गाडी चालवत असाल तर तुमचा कधीही अपघात होणार नाही. तो आहे महामृत्युंजय मंत्र. तर तो एवढा प्रभावी आहे ना, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्षी महामृतात. हा मंत्र आपल्याला जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल तर त्या टायमिंगमध्ये जर हा मंत्राचं जास्तीत जास्त तुम्ही पठण म्हणजे हे करत असाल, म्हणत गाडी चालवत असाल तर तुमच्या गाडीचं कधीही अपघात होणार नाही, कारण हा मंत्र तेवढाच खूप प्रभावशाली आहे. त्यामुळे ह्या seva जी सांगते मी तर त्या नक्की करत जा आणि या दिवशी आपल्या <coughs> आपल्या गाडीचा सुद्धा उतारा नक्कीच करायला विसरू नका. ज्यांचं स्वतःचं घर आहे तर त्यांनी आपल्या घराचा सुद्धा उतारा नक्कीच करायला हवा, कारण घरात जे काही दोष आहेत तर ते नक्कीच या उतार्याने कमी व्हायला लागतात, घरात सुखसमृद्धी येते. आणि ज्यांच्या घरात मुले वारंवार चिडचिडपणा करत आहेत किंवा आजारी पडत आहेत तर त्यांनी जी पिवळी मोहरी असते तर त्या पिवळ्या मोहरीनं जर त्यां मुलांवरनं सात वेळा बघा पूर्व पश्चिम असं तुम्ही बसायचं आहे, मुलांवरनं थोडीशी <coughs> मोहरी घ्यायची आहे, त्यावरती तुम्ही जे काही seva केलेली विभूती असेल तर ती थोडी घ्यायची आहे. मुलांवरून सात वेळा उतारा करायचा त्या मोहरीचा, श्री स्वामी समर्थ म्हणत, आणि ती मोहरी बाहेर टाकून द्यायची रोडवरती. तर त्याने सुद्धा मुलांची दृष्ट निघण्याला मदत होते आणि जी काही मुलं चिडचिडपणा करत आहेत तर ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होते. तर बघा, हे सर्व काही उपाय मी सांगत आहे तर ते नक्कीच आवर्जून आवर्जून करा या दिवशी. आणि त्यानंतर बघा, एक सांगायचं आहे की पिठोरी अमावस्या आहे तर या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी सुद्धा खास seva उपाय करायचे आहेत. तर या दिवशी आपल्याला सर्व काही seva वगैरे सर्व काही झाल्यानंतर म्हणजे सकाळी देवपूजायच्या आधी आपल्याला दक्षिणेला तोंड करून बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आहे. बघा, जो दिवा आपण देवासाठी वापरतो तो दिवा इथे वापरायचा नसतो. जर तुमच्या घरात पंती असेल किंवा सेपरेट एक दिवा असेल तर तो तुम्ही प्रत्येक अमावस्येला दिवा म्हणजे जो पितरांसाठी आपण दिवा लावत असतो तर त्याच्यासाठी सेपरेट ठेवायला हवा. दोन वातीची मिळून एक वात करायची, कोणतंही तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. दक्षिणेला वात करून म्हणजे तोंड करून दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. पितृस्तुती स्तोत्र हे जर तुम्ही पठण करत असाल तर तुमच्या घरात कधीही भांडणं होणार नाहीत किंवा आपल्या पूर्वजांचा कृपा आशीर्वाद राहतो. बघा, जेवढं आपल्यावरती देवाचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे त्याही पेक्षा आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण त्यांचा जर आशीर्वाद नसेल, त्यांचा जर कोप होत असेल आपल्या घरावरती तर आपल्या आयुष्यात कधीही सुख समाधान येत नाही. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला प्रत्येकाने ही seva करायलाच हवी. नित्यसेवा पुस्तकामध्ये आपल्याला पितृस्तुती स्तोत्र बघा दिलेलं आहे, तर ते पठण करायचं आहे. त्यानंतरनं पठण झाल्यानंतर जे काही आपण आसन घेतलेलं आहे बसायला बसकर, त्यावरती थोडं पाणी शितळायचं, आपल्या डो डोक्यावरती फरशीवरती पाणी थोडं शितळायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, नंतरच आपल्याला देवपूजा करायची आहे. तर ह्या seva अमावस्येच्या दिवशी नक्कीच नक्कीच करायला विसरू नका. त्यानंतरनं बघा आपल्याला बाराच्या आत आपल्याला दही भात आपल्याला वरती छतावरती किंवा गॅलरीत आपल्याला ठेवून द्यायचा आहे पक्ष्यांसाठी. तर ते आपल्या पूर्वजांना समर्पित आपल्याला तो घास द्यायचा असतो. जेव्हा तुम्ही ह्या seva करताना बघा, ज्यांना खरंच म्हणजे नाही का पितृदोषाचा काही त्रास असेल, प्रखर पितृदोष असेल, त्यांनी तर ह्या seva नक्कीच करायला हवा किंवा पंचमहायज्ञ नक्कीच करायला हवं. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आपला त्रास कमी व्हायला मदत होतो. ज्यांना खरं म्हणजे नारायण नागबली करणं शक्य होत नसेल तर त्यांनी ह्या seva नक्कीच करायला हव्या. ह्या सेवेने सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला घरात फरक पडतो. आणि बघा, आपण म्हणतो की वारंवार भांडणं होत आहेत, का होत आहेत, तर काहीतरी एक वाईट ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात असते, त्यामुळे आपल्यावरती ही संकट येतात किंवा भांडणं होणं, घरात पैसा न टिकणं किंवा वारंवार अडचणी, संकट, आजारपण येणं, ह्यासुद्धा ह्या गोष्टी असतात आपल्या आयुष्यात, त्यामुळे घडत असतात. आणि जेवढं आपल्या पूर्वजांचा आपल्यावरती आशीर्वाद असतात ना, तर तेवढंच आपलं आयुष्य सुख समाधानाचं राहतं. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद असणं तेवढं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवी कुलदैवताचा आपल्यावरती आशीर्वाद असणं तेवढंच महत्त्वाचं असतं आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद असणं तेवढं महत्त्वाचं असतं. या चार गोष्टी ज्या असतात ना, त्यांची seva आपल्याकडून झालीच पाहिजे. तर बघा, जेव्हा हे चारही गोष्टी म्हणजे आपण करतो आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो ना, तर तेव्हा आयुष्यात कोणती सुखदुःख येत नाहीत किंवा आपल्या आयुष्यात कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे नक्कीच ह्या seva करायला विसरू नका. आणि बघा, जर तुमच्या घरात खूप सारी निगेटिव्ह ऊर्जा असेल आणि एक सांगायचं आहे की बघा, तुमच्या घरात जर टॉयलेट बाथरूम जर वारंवार उघडं तुम्ही ठेवत असाल तर नक्कीच तुमच्या घरात निगेटिव्ह ऊर्जा ही जास्तीत जास्त प्रमाणात वाढणार आहे. कारण टॉयलेट बाथरूममधूनच निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात अक्क म्हणजे हे होत असते, वाढत असते. त्यामुळे नक्कीच टॉयलेट बाथरूमचा दरवाजाही कंटिन्यू बंद ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, तुम्हाला एक या दिवशी उपाय करायचा आहे, तो म्हणजे की आपल्याला बघा छोटे छोटे एवढे बाऊल भेटतात काचेचे, तर ते तुम्हाला आणायचे आहेत. आणि जर तुमच्या घरात वारंवार भांडणं किंवा संकटं किंवा निगेटिव्ह ऊर्जा असं सारखं असं आळस येणं किंवा कोणतंच काम न करू वाटणं, तर हे निगेटिव्ह ऊर्जेचं कारण असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी छोटे छोटे काचेचे बाऊल घ्यायचे आहेत, छोटे छोटे एकदम, त्यात मीठ भरून ठेवायचं आहे. म्हणजे बघा, हॉलमध्ये एक तुम्ही अशा ठिकाणी ठेवा की कोणाचंच तिथं लक्ष जाणार नाही एका कोपऱ्यात, आणि ते मीठ आपल्याला एका कोपऱ्यात ठेवायचं आहे. बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये छोटे छोटे बाऊल आपल्याला ठेवायचे आहेत. किचनमध्ये जे काही तुमच्या रूम आहेत तर त्या रूममध्ये एक एक बाऊल ठेवायचा आहे. बघा, जे मीठ असतं तर ते निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याचं काम करत असतं. आणि जर तुम्ही जर सेंधा मिठाचा जर वापर करत असाल तर सेंधा मीठ खरंच खूप म्हणजे खूप पॉवरफुल आहे. ते पटकन निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेतं आणि एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी घरात सोडत असतं. त्यामुळे नक्कीच जर हा उपाय तुम्ही केला तर तुमच्याही घरात निगेटिव्ह ऊर्जा राहणार नाही. आणि जेव्हा निगेटिव्ह ऊर्जा राहत नाही, सकारात्मकता येते. बघा, जेवढी आपल्यात सकारात्मकता असते तेवढीच आपली प्रगतीही होत असते. जेवढं तुम्ही निगेटिव्ह विचार करणार किंवा वाईट विचार करणार तेवढंच आपल्या आयुष्यात वाईट घड घडत असतं. त्यामुळे पहिली घरातली निगेटिव्हिटी बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. जेवढी घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते, दरिद्रता बाहेर जाते ना, तेवढंच आपल्याही मनात आणि आपणही पॉझिटिव्ह होऊन आपलीही कामं व्हायला लागतात आणि तेवढंच आपलं प्रगतीचं मार्ग मोकळं होत असतात. त्यामुळे नक्कीच ह्या seva अमावस्येच्या दिवशी आवर्जून आवर्जून करायला विसरू नका. आणि बघा, हे मीठ कधी बदलायचं तर आठ दहा दिवसांनी तुम्हाला हे मीठ बदलायचं आहे. ते मीठ सर्व गोळा करायचं, ते मीठ टॉयलेटमध्ये टाकायचं, पाणी वतायचं आणि त्यानंतरनं पुन्हा नवीन बाऊल आपल्याला भरून ठेवायचे. असे जर तुम्ही कंटिन्यू करत राहिला तर बघा तुमच्या घरात तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर ह्या seva उपाय या दिवशी करायला विसरू नका. तर आतापुरतं एवढंच. झालेली seva मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.